आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
दिनांक 15 ऑगस्ट रोजी रोट्रॅक्ट क्लब यांच्या विद्यमाने परचम 3 हा प्रकल्प घेण्यात आला. या प्रकल्पाला विविध मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. DYSP Pranil Gilda सरांनी भेट देऊन कार्यक्रमाचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी रोट्रॅक्ट क्लबचे अध्यक्ष पार्थ केळकर, सचिव किरण पवार, खजिनदार कुणाल खांडेकर, तेजस कोकितकर, प्रतीक्षा सुयश कुलकर्णी, सूरज बलगुडे, विजय बोरकर, विक्रांत जावडेकर, गौरव माने, चैतन्य केळकर, नवमिता कुलकर्णी, रुचा शिंदे, आदिती पुराणिक, समृद्धी बेलवलकर, अंकिता शहा, पूजा देशमुख आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज देशाच्या 78व्या इंडिपेंडन्स डेच्या अनुषंगाने Rotaract club of Krishna valley यांनी एक नोवेल इनिशिएटिव्ह राबवलं आहे. त्याबद्दल प्रथमतः जे सर्व ह्यामध्ये इन्व्हॉल्ड सगळे मेंबर्स आहेत त्यांचं मनपूर्वक कौतुक आहे आणि अभिनंदन आहे. एक चांगला इनिशिएटिव्ह आहे, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्या ह्या तीन रंगामध्ये आपल्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांचं बलिदान लपलेलं आहे आणि त्या अनुषंगाने कुठेतरी आपल्या हातांचे ठसे देऊन आपणही त्यात कुठेतरी कॉन्ट्रीब्यूट करतोय आणि ती जी we feeling आहे ती यातून निर्माण होतीये. तर खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे. परत एकदा त्यांचं अभिनंदन आणि कौतुक आणि इथं बोलवल्याबद्दल thank you.
नमस्कार, मी रोट्रॅक्टर प्रतीक शहा, रोटरॅक्ट क्लब ऑफ कृष्णा व्हॅलीमधून. आज आपण 15 ऑगस्ट इंडिपेंडन्स डेच्या निमित्तानं राम मंदिर चौकमध्ये हँड प्रिंट्सनी तिरंगा बनवलेला आहे. याच्यामध्ये वयोगट, लहान मुलं, वृद्ध मुलं, काम करणारी लोकं, बाकी यंग क्राऊड या सगळ्यांनी मिळून हा तिरंगा बनवलेला आहे. आपल्या देशाची सगळी लोकांनी एफर्ट्स घालून हा देश पुढे जाईल ह्यासाठी हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे. प्रत्येकाने एक भावना येऊ दे की आपण ह्या देशासाठी जे जे करतो ते आपल्या देशाच्या उपयोगासाठी पडेल. त्याचबरोबर शाळा नंबर 11 महानगरपालिकाची, त्यामध्ये आपण 200 किट स्कूल बॅग्स आपण आज डिस्ट्रीब्यूट केलेला आहे. रोटरॅक्ट क्लब कृष्णा व्हॅली दरवर्षीच असे उपक्रम राबवत असतो ज्याच्यानं समाजात प्रगती व्हावी. याच पुढे आपण असे उपक्रम नक्कीच राबवू. धन्यवाद.